नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्कल मराठी चॅनलमध्ये. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी Beed मध्ये मंगळवारी पत्रकारांशी बोलताना राजकारणाला दुय्यम ठरवत हिंदू धर्मरक्षक बनण्याचा निर्धार जाहीर केला. हिंदू संस्कृतीच जगाला वाचवू शकते, राजकारण दुय्यम आहे, आता धर्माचं काम करायचं आहे, असं सनसनीत वक्तव्य त्यांनी केलं आहे. अहिल्यानगर नावाचा आग्रह, मुघलकालीन गावांची नावं बदलण्याची मागणी, अतिक्रमणावर बुलडोझर आणि Beed तुरुंगातील कथित धर्मांतर रॅकेटवरून त्यांनी सरकारला आणि विरोधकांना धारेवर धरलं. डिसेंबरच्या अधिवेशनात हे मुद्दे उपस्थित करून जाब विचारणार असल्याचा इशारा त्यांनी देखील दिलाय. गोपीचंद पडळकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं समर्थन करणाऱ्या सरकारचं कौतुक केलं. विरोधक बारक्या मुलांसारखे रडतात, कायद्याच्या देशात अहिल्यानगर का बोलणार नाही? कपाळावरही अहिल्यानगर लिहावं लागेल, मुलांच्या दाखल्यावरही हे नाव येईल, असं ते म्हणाले. मुघलकालीन नाव हटवण्याची मागणी करताना त्यांनी Beed मधील जहागीर मोहा गावाचं उदाहरण दिलं. मुघलांचे वारस असलेली गावांची नावं बदलली पाहिजेत. मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन दणक्यात नाव बदलणार असं आवाहन त्यांनी गावकऱ्यांना केलं. शहरातील अतिक्रमणावर पडळकरांनी आक्रमक पवित्रा घेतला. कलेक्टर ऑफिस बाहेर अतिक्रमण आहे, ते हटवा. अहिल्यानगर रोडवरील थडगे काढा. नदीतील अतिक्रमणावर कारवाई करा. ही तुमच्या बापाची मालमत्ता नाही. मंदिरासमोर मटण शॉप चालणार नाही. देवाची विटंबना खपवून घेणार नाही, असं ते म्हणाले. त्यांनी जिहादी चुकीच्या पद्धतीचा उल्लेख करत हिंदू मुलींवर होणाऱ्या छेडछाडीचा मुद्दा उपस्थित केला. हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढलं जातं, हे षडयंत्र आहे. धार्मिक स्थळांवर छेडछाड वाढली तिथे पोलीस चौकी उभारावी, असं त्यांनी सुचवलं. बुलडोझरच्या कारवाईचा इशारा देत ते म्हणाले, सरकारी जागेवर अतिक्रमण खपवणार नाही. पडळकरांनी Beed तुरुंगातील जेलर पेट्रस गायकवाडवर गंभीर आरोप केले. गायकवाड धर्मांतराचा रॅकेट चालवतो. शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांचे फोटो काढले. जेलच्या प्रवेशद्वारावर फोटो, बायबलचं स्लोगन लावलं, कीर्तन बंद केलं. कैद्यांना धर्मांतरासाठी आमिष दाखवली जात आहेत. संजय गायकवाड नावाचा पादरी तिथे तीन तास बसतो, हे स्वीट पॉयझन आहे, असं ते म्हणाले. त्यांनी जेलरवर गुन्हा दाखल करून बडतर्फीची मागणी केली. देसाई नावाचा अधिकारी याला पाठीशी घालतो. मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे, तात्काळ कारवाई करा, असं आवाहन त्यांनी केलं. सरकारमधील नेते खमके आहेत. Deva Bhau हिंदू रक्षणासाठी खंबीर आहेत. गोहत्या बंदीचा कायदा आणलाय, सरकार काम करतंय, असं ते म्हणाले.